नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय STAR Marathi NEWS. STAR Marathi NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. केंद्रातील मोदी सरकारच्या कार्यकाळाला 11 वर्ष पूर्ण झाली. या काळात झालेल्या विकास कामांची आणि सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी संपूर्ण देशभरात विकसित भारताचा अमृतकाळ सेवा सुशासन गरीब कल्याणाचा 11 वर्ष हा उपक्रम राबवण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून शनिवारी दिनांक 21 रोजी सकाळी 10 वाजता बाबरा येथे माजी जिल्हा परिषद सदस्य व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जितेंद्र जयस्वाल यांनी भाजपा वडोद बाजार मंडळ परिसरातील कार्यकर्त्यांचा मेळावा आणि चित्र प्रदर्शन आयोजित केले होते. यावेळी आमदार अनुराधा चव्हाण, भाजप जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट आणि ज्येष्ठ भाजप नेते शिवाजी पाथरीकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी आमदार अनुराधा चव्हाण म्हणाल्या की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारताचे अमृतकाळ 11 वर्षाची सेवा, सुशासन आणि गरिबांचे कल्याण. मोदीजी यांनी भारतातील गरिबांच्या सेवा, सुशासन आणि कल्याणाच्या क्षेत्रात इतिहास रचला आहे. हे 11 वर्ष केवळ प्रशासकीय कामगिरी नाही, तर हा काळ स्वावलंबी भारताचा पाया रचण्याचा आणि जागतिक व्यासपीठावर भारताची पुनर्स्थापना करण्याचा आहे. ते पुढे म्हणाले की मोदी युग हे भारताच्या जागतिक नेतृत्वाचा, स्वावलंबनाचा आणि सांस्कृतिक पुनर्जागरणाचा युग आहे. गेल्या 11 वर्षात आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारने देशात सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाला सर्वोच्च प्राधान्य दिलं. शहर असो किंवा खेडेगाव, देशातील प्रत्येक नागरिकांपर्यंत विकास पोहोचवण्याचा प्रयत्न झाला. उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत योजना, PM किसान सन्मान निधी योजना, जनधन योजना अशा अनेक योजनांनी सामान्य माणसाच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवले. शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि स्वच्छतेसारख्या मूलभूत गरजांवर भर दिल्यानं विकसित भारत घडवण्याचं स्वप्न आता प्रत्यक्षात उतरू लागलंय. त्याचवेळी भाजप जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट म्हणाले की 11 वर्षापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात पूर्ण बहुमताचं सरकार स्थापन झालं. तेव्हापासून राष्ट्र पुनर्बांधणीचा एक नवीन युग सुरू झाला. हा 11 वर्षाचा प्रवास संकल्प ते सिद्धीकडे आहे. कार्यक्रमाचे आयोजक माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र जयस्वाल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना युगपुरुष, देवाचे अवतार म्हणून त्यांच्या 11 वर्ष पूर्ण झालेल्या कामगिरीची प्रशंसा केली आहे. आयोजनस्थळी त्यांनी मोदी यांच्या संपूर्ण जीवन कारकिर्दीची चित्र प्रदर्शनी लावली. यावेळी देवगिरी साखर कारखान्याचे चेअरमॅन कल्याण चव्हाण, मंडळ अध्यक्ष गोपाल वाघ, माजी सभापती सर्जेराव मेटे, सविताताई फुके, हौसाबाई काटकर, कौशल्याबाई जंगले, माजी सरपंच भाल्लाबाई पवार, राणीताई सोनवणे, तारुअप्पा मेटे, राजू तुपे, गणेश तांबे, माधवराव जाधव, जगन धाडे, कार्यक्रमाचे संयोजक रामेश्वर चौपडे, कैलास गव्हाड, संजय त्रिभुवन, अशोक गाडेकर, तान्वी पवार, कौतुक राऊतराय, डॉक्टर अंबादास काथार, डॉक्टर इक्बाल अन्सारी, डॉक्टर मिंजोद्दीन शेख, राजेंद्र वाघ, खुशालराव पवार, कौतिकराव पवार, प्रवीण वाघ, कृष्णा सोटम, मयूर कोलते, राजेंद्र डकले, तानाजी पवार, विठ्ठल कापसे, राजू कुंटे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा हा 11 वर्षामध्ये जे गरीब कल्याण योजना राबवल्या, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण, आणि या 11 वर्षाचा आपल्या भारत देशाचा सुवर्णकाळ, या राबवलेल्या योजना आणि आपला हा भारताची चाललेली वाटचाल, संकल्प से सिद्धी तक, तर ह्या सर्व योजना सामान्य गरीब जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि यांची सर्वांना माहिती व्हावी, जाणीव व्हावी, यासाठीचा आजचा हा कार्यक्रम होता. गरीब कल्याणासाठीचा कार्यक्रम होता आणि वंचित घटकांच्यापर्यंत, कारण माननीय मोदीजींनी आजपर्यंत जी 11 वर्षे आहेत ती देशाच्या सेवेसाठी त्यांनी वाहून घेतलेली आहे.
मोदीजींचा 11 वर्षाचा कार्यकाळ आणि जवळून हा कार्यकाळ फक्त महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण उभ्या देशानं त्यांचा हा कार्यकाळ पाहिलेला आहे. अद्वितीय असं कार्य मग सर्वच क्षेत्रामध्ये मला नाही वाटत काय असं जगाच्या पाठीवर असा एखादा पंतप्रधान असेल की ज्याने शैक्षणिक क्षेत्र असेल, आरोग्य असेल, शेती असेल, असंख्य विषय असेल, या देशाच्या सुरक्षिततेमध्ये त्यांनी जे जे स्थान आज मिळवलं आणि अगदी आपण आता जवळून जर अनुभवलं की जे कोणाच्या डोक्यातही नव्हतं की पाकिस्तान आपल्याबरोबर अशा पद्धतीची वागणूक आपल्याला देईल आणि अशा पद्धतीचं भारत, हा भारत हा 2025मधला भारत ह्या अशा पद्धतीचा क्षणाचाही विचार न करता म्हणजे सलोख्याच्या वातावरणात म्हणजे जे कार्य करायचं ते अहिंसेच्या मार्गातून माध्यमातून करायचं, कुठेही हिंसा न करता करायचं. म्हणजे या भारत देशामध्ये ज्या वेळेला ऑपरेशन सिंदूर झालं त्यावेळेला या देशातल्या एखाद्या नागरिकाला नवे पैशाची इजा कुठं झाली नाही. हा खरंच आम्ही दौडून पाहतोय त्या नेत्यापर्यंत, त्या नेत्यांना नजर मिळवण्याची क्षमता या देशातील काय या जगातील कोणत्याही एखाद्या व्यक्तीची क्षमता नाही आहे की त्या नेत्याच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही बोलू शकेल.
Bureau report, Star Marathi news, Babra, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR MARATHI NEWS.